नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या म्हणजे यावर्षीच्या पीक विम्याच्या वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून नऊ विमा कंपन्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा राज्य हिस्सा अनुदान वितरित करण्याकरिता म्हणजे जमा करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं राज्य हिस्सा अनुदान होतं ते नऊ विमा कंपन्यांना वितरित कालच केलेलं आहे. म्हणजे तीस सप्टेंबरला जी आर काढलेला आहे, ते जी आर सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपाचा अखेर मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार चोवीसची ज्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना होती त्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्केचा पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के पीक विमा भेटणार, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळामध्ये कोण्या पिकासाठी भेटणार, हेक्टरी किती रुपये भेटणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणेकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील आणि व्हिडिओला सुद्धा एक लाईक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांनी भरला होता आणि नऊ विमा कंपन्यांना अनुदान खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं जमा केलेलं आहे शासनाच्या माध्यमातून. राज्य हिस्सा अनुदान जेवढं होतं ते त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो आता पीक विम्याचा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील एकूण जे काय आपण आठ आठ ते आठ ते नऊ तालुके आहेत त्या सर्व नऊ आठ ते नऊ तालुक्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळे पात्र आहेत आणि त्या जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली, कारण की राज्य हिस्सा अनुदान वितरित झालेली विमा कंपनीला, त्यामुळे पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. मी तुम्हाला अगोदरच्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगलेलं होतं आणि ती आपली बातमी खरी झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये सरसकट पिकासाठी म्हणजे कोणतं जरी पीक असेल तर त्याचा सरसकट पीक विमा भेटणार आणि सरसकट महसूल मंडळामध्ये म्हणजे सगळ्याचा सगळं परभणी जिल्ह्यातील एकूण बावन्न महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप केला जाणार आहे, ज्यामध्ये सर्व पिकासाठी सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी सतरा हजार पाचशे, जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे, कापाशी या पिकासाठी जास्तीत जास्त तीस हजार रुपये प्रति हेक्टर, कारण की नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये परभणीमध्ये झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो दुस-, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यातील एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित झाली. त्यामुळे सरसकट पीक विमा नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये सरसकट पिकासाठी भेटणार.
किमान हेक्टरी सतरा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त पस्तीस हजार रुपये प्रति हेक्टर नांदेड जिल्ह्यामध्ये हा पीक विमा भेटणार आहे अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील तीस महसुली मंडळामध्ये फक्त सोयाबीन या पिकाची अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित झाल्यामुळे फक्त सोयाबीनसाठीच पंचवीस टक्केचा पीक विमा भेटणार, अग्रिमचा पीक विमा भेटणार. परंतु इतर पिकासाठी वैयक्तिक क्लेमचा जर शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम केलेला असेल तर त्यांना पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार. याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट आहे लातूर जिल्ह्यासंदर्भात. लातूर जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर सर्वच्या सर्व तालुक्यातील एकूण साठ महसूल मंडळे पात्र केलेली आहेत आणि साठ महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकाचं नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार, इतर पिकासाठी वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार. लातूर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर सतरा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त पंचवीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर सोयाबीन या पिकाचा पीक विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव. मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील सेहेचाळीस महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्केचा पीक विमा भेटणार आहे. आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टे ऑक्टोबर सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे हा पंचवीस टक्केचा पीक विमा सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा महत्त्वाचा छत्रपती संभाजीनगर. आणि मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अठ्ठ्याहत्तर म्हणजे सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये म्हणजेच अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्केचा पीक विमा भेटणार. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीन असेल, कापूस असेल, इतरही पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, परंतु सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसुली मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील एकूण जवळपास सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. कारण की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून जे काही विमा कंपनीच्या प्रतिनिधीसोबत किंवा अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये बीड जिल्ह्यातील सर्वच्या सर्व सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वाटपाचे आदेश दिलेले होते. त्यामुळे बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप होणार आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यातील सर्वच्या सर्व बावन्न महसूल मंडळे, वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप होणार आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळे, याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा, नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा या सोळा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढलेल्या आहेत. परंतु मित्रांनो आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याची माहिती आपण विमा कंपनीची माहिती किंवा जिल्ह्याची माहिती सुद्धा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजे या वर्षीचा पंचवीस टक्के अग्रिमच्या विम्याचा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण की विमा कंपनी शासनाच्या माध्यमातून या विमा कंपनीला खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं राज्य हिस्सा अनुदान जमा केलेलं आहे. त्यामुळे पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे, ज्यामध्ये नाशिक, जळगाव, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा या सर्व जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा सुद्धा म्हणजे तेवीसचा सुद्धा पीक विमा भेटणार आणि या वर्षीचा चोवीसचा सुद्धा पंचवीस टक्केचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. याचबरोबर दुसरी विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा विमा कंपनी आहे H D F C Ergo general insurance company limited आणि मित्रांनो, या सुद्धा विमा कंपनीला खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जे काही राज्य हिस्सा अनुदान आहे ते प्राप्त झाल्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा भेटणार. अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे universal Sompo general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. कारण की युनिव्हर्सल कंपनीला राज्य हिस्सा अनुदान कालच म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे पीक विम्याचा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे I C I C I Lombard general general insurance company limited आणि या विमा कंपनीला या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे S B I life general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्केचा पीक विमा वाटप होणार आहे. कारण की राज्य हिस्सा राज्याचं राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान या विमा कंपनीला वितरित झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Reliance general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे United India general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड या चारही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. कारण की राज्य सरकारचा अनुदान हिस्सा राज्य हिस्सा अनुदान या सुद्धा विमा कंपनीला भेटलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam M S general general insurance company limited आणि या सुद्धा विमा कंपनीला राज्य हिस्सा अनुदान वितरित झालेला आहे. त्यामुळे या विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्केचा पीक विमा छत्रपती संभाजीनगर, भंडारा आणि पालघर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर मित्रांनो, या सर्व नऊ विमा कंपन्यांना तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारचं हिस्सा अनुदान खरीप हंगाम दोन हजार चोवीस प्राप्त झाल्यामुळे अखेर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या विम्याच्या वाटपाचा अखेर मार्ग मोकळा झाल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.